कसे आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांचा फोन आलता, ते म्हणले आज chicken party करू करू म्हणलं. आता चिकन पार्टीमध्ये लई जण आहेत, आम्ही दोघं जण चिकन आणाय पाठवलेत. ते कवा गेले तर 5 वाजता, पण अजून काय आले नाहीत. मला आता असं वाटतं की त्यांनी चिकन घेऊन तिकडेच खात बसले असतील. होय आहे की नाही?
हो ती
आणि आम्ही त्यांची वाटी बघत बसलो तिथं रानामध्ये. नाही काय सांगता येत नाही. आम्ही आता मित्राला म्हणलं जा म्हणलं थम्सअपच्या बाटल्या घेऊन ये. एकदा आम्ही chicken party केली, ते मला येतो मी घेऊन. तो थम्सअपच्या बाटल्या आणायला गेला, त्यांनी बाटली आणली पण थम्सअपची नाही, दारूची आणली. त्यांनी त्याच्या लागा माल घेऊन आला. असली काही काही विचित्री असते तर. ही बघा माझे मित्र टेन्शनमध्ये उभा, त्यांना भुका लागल्या. आता ती बी येणार जरी होय येते का नाही पण.
नाही, मला नाही वाटत बरं असं नाही. एक 90 वाला गडी तिकडेच पिऊन तो झोपला असेल. फोन लावू लावू जार झालो आम्ही.
हा बघा आमचा सराजम, कोथमीर, कांद, चिकन करण्यासाठी पातील. काय नाही टाईम आला तर हे असंच राहील, <laughs> ती यायचीच नाही. ते आले बघा मित्र चिकन घेऊन. आम्ही मला तर येतच नाहीत काय तुम्ही. हे पोरं हसायच लागले बा चिकनचं गठो दिसल्यापासून. आला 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 रे वाघ आला. काय झालं?
कासले कासले हात येते पिशा धरून चिकनच्या.
कसं काय?
हा, अशा धरल्या दोन साईडला, मध्ये ड्रम पाण्याचं, दोन साईडला पिशव्या, एक तर गार भरपूर लागत आहे.
हो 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 असं ना. आता शेकायचं म्हणलं खायचं कधी? सकाळ.
बघून इकडे जा आणखी.
चला चला चला, आपण करू, त्यांना शिकून द्या.
करा करा.
आणि हे करा भाजी उलशी जरा तिखट करा बरं का. तिखट केलं आपण जास्त खाऊ, त्यांना तिखट जमत नाही. दोघं तिघं जण ह्यात तिखट भाजी खात नाही. ह्यो बी तिखट खात नाही बघा. ह्यो बी तू तिखट नाही खात?
नाही, मला जमतं.
तिखट बी जमतं का?
हा,
हे तिच्या आईला अवघडच झालं मग तर. कोण बारीक करून आणतंय? तू आणतो का? बारीकच करून आणायचं, तू खाऊन यायचा माघारी. हा हा का सांभाळ लावायचं संभू?
नाही येत. तो फुटाने नाही यायचा आणि तो बी नाही यायचा.
शो बघा आता आमचा मित्र कांदा चिरितोय. एवढा कांदा चिरला ह्यानी. अरे का संभू शेकाय बसला होय तू?
ए, गार लागलं काका लय मिरजगाव येतानी.
आता संभू कोण पैसे जास्त घे बरं का थोडे, तू लई खातो.
देऊ ना, देऊ ना.
हा अजून दिलास <laughs> आईला नाही ना. संभू जास्त खातो न मग पैसे बी कमी देतो, अजून तर दिलेच नाही म्हणते ती. सगळ्यांना भुका लागल्या आता नुसतं मध्ये चिकन का होईन, चिकन का होईन.
मला तर लय लागली.
हा ना, एक काम कर ना मग तू.
माती खा ना मग थोडी.
नाही नाही घरी न जेवून येणार तू.
हा उठ जा, तुला कुठे उठ जा.
लय लागली तर.
याला माती जे देतो.
गडी कांदा रागाच्या बाहेरच चिरितोय भूक लागल्यामुळं. दामा नाही तर बोट घ्यायचं कापून.
पण किती जण झालं होतं?
हे बघा मित्रांनो, आता कांदा कापास टाईम माझ्यावाला. तेव गडी काय कांदाच कापे ना, मला डोळ्याला पाणी येते. अरे का चाकू कसला ह्यो? बोट्याला चाकू घेऊन आले कांदा कापायला. बोट्याला चाकू ऑनलाईन म्हणले कांदा काप.
काय बघ रे, होतो की.
कशाला वाचायचं आहे?
तेल वतावलं, तेल वतावं लागून येड आहे का?
बघ शनी तेलाच्या पिशी
कशाला वाचायचं ती?
मटणाला.
संभू डोक्यावर धरली म्हणतो वातावं लागेल.
जरा कांदा टाकलाय. आमचा ह्यो आचारी लय भारी, चिकन लय भारी करतो. समुदामाने हाले वा, नाही तर तू बघू पालथं करायचा.
तेव्हा आचारी त्या दिवशी मीठच टाकलं नाही पण.
कमन?
काय माहिती, ध्यानात नव्हतं.
होय, मीठ कमन नाही टाकलं त्या दिवशी?
टाकलं होतं ना राव.
टाकलं होतं का? मला त्या दिवशी नाही टाकलं म्हणल्यावर तू काय करशील? त्या दिवशीचं नाच सगळं जास्त टाकीची होय.
हा ना, हे दोन काढ बरं, धर संजय, दोन काढ.
त्या दिवशी कसं रासनं काढू?
नाही, दुसऱ्या देशातून ऑफर आलती आचार्यासाठी.
असं ना?
हा.
बरं जर नाही गेलं नाही तर.
पाकिस्तान मधून बोलतो त्याला.
ए, तू चिकन केलं तर मग त्या माणसांच्या पोटात इन्फेक्शन झालं असतं.
इकडे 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 इकडे.
हे बघा चिकन.
टाक थोडं यात आणू अजून आपण भाजीला.
लय लय तेल नसते.
बस का?
तुम्हाला सांगतो, आपली परिस्थिती कमजोर आहे, आपण एवढं बी तेल नव्हतं टाकायला पाहिजे.
नाही, आपण पाणीच ओताय पाहिजे होतं.
नाही, परिस्थिती हिशोबाने पाणीच ओताय पाहिजे होतं खरं. ए लगा, मिटन ते लय टाकले तुम्ही, खराट झाल्यावर खाता बी नाही यायचं.
हे हले होती तिथं.
शेव इकडे भातासाठी चूल पेटीत होई, त्याला चुलच पेटा ना पोराला.
पिशवी द्या बरं फेकून लांब आहे.
चूल पेटायचं शिक, लग्न नाही झालं परत आपल्याच आयुष्यभर चुली पेटावं लागणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, बघुल्यामध्ये चिकन टाकले आणि जाखान नाही आणलं ह्यांनी, फक्त बघुला आणले. आता जाखान काय ठेवायचं? बघुल्यावरनं पालथं झोपावं का? म्हणजे मग चिकन वापलं ना आम्ही वापलं तून.
अरुण, तू चिकन लय खातो का? थोडं कमी खात जा.
नाही का, मी पाहिलं तीच आलो मी का होय, मी खातो का तो का बघितलं.
अरे बारकऱ्यांना खाऊन दिला का आपल्यापेक्षा जरा? तूच खातो लय मोठं.
अल्ला काही बारकालीच लय खातात. हे ही दिसायला बारीक आहे, ह्यांची पोट लय मोठं इथं.
तसं बी आयला का बारकाले बी?
आता ती आली ना, तुला सांगतो, त्यांना समायचं आम्हाला बोकायचं नाही तर बघ.
आणि दिसायला तर खोकडासारखेच दिसते.
दिसाय खोकडासारखे आहेत, पण खाणं बोकडासारखे आहेत.
आयला मग अवघड आहे त्यांचा लागायला.
हे बघा, आता आणली परात, वरनं ठेवली भाकरीचे गठुड.
आज तशी मना समाधान झालं.
हे आता लय मजा आहे बा. आणि राजवीर बी आलाय. हे बघा, राजवीर खायची चिकन? किती खायची? होय का सगळंच खायची? काका कोण पैसे की का काका पैसे नाही देत?
काकाकडेच पैसे नाहीत, काका आलाय तसा खायला मोरण पैसे द्यायला माग.
<laughs> आईला.
दिवस असते ते एखाद्याचे दिवस बदलत असते. होय अरुण?
नाही, 30 वर्ष झाले अजून बदललीच नाही तर दिवस.
नाही, आपले का बदलायचे राजे.
तीच नाही का माझं वय पोरा हो.
नाही नाही पण
मी आत्ताशे 22 असल्यासारखाच दिसतोय.
मग किती? 22.
हा, नाही नाही, वय कमी आहे.
नाही, आधार कार्ड बघा त्याचं.
<laughs> आधार कार्ड बघितलं का आम्ही तो.
2003ची जन्मतारीख आहे.
असं वय?
<laughs>
हा.
आधार कार्ड आणायची का?
मग 22चा नाही झालो तर किती 28चा झालो का?
नाही, आधार कार्ड आणायची का?
नाही, दादाचं दादा काय म्हणतोय, सगळं खा म्हणतोय.
हा.
दादा म्हणतोय 2.5 किलो चिकन तू एकटा खा आणि भात बी खा, पैन 5000 रुपये.
आतमध्ये आता.
काय ना रुपयाची पैन नाही, काय नाही, काय नाही.
माघारचा लागला तो.
आता माहीत होता ते मला एका तासात संपायचं.
अर्ध्या माघार झाला.
आता एवढं एका तासात संपायचं म्हणजे दुसऱ्या तासाला माही मौत नाही व्हावा.
<laughs>
हा?
असं लय आणले तुमच्यापेक्षा वेगळी.
होय होईन का नाही?
इथलची लाकडं तिकडे यावं लागते.
नेसते बघुल्याकडे बघत आहेत सगळे, भुखा लागलेत म्हणून भारी एक तोंड केलीच, जस का ह्यांची वावर सिलिंगमध्ये गेलीत अशी तोंड करून बसलेली. शिजले होय?
शिजला असन ती.
नाही का भुकेलेले पोटी बळच म्हणून नका शिजले म्हणून. होय शंभू?
दुकान पोटात पोटात दुकान एखाद्याच्या बळच खातान तर.
हा <laughs> हा, मी तीच म्हणतोय, हे नुसतं मध्ये शिजले शिजले, ह्यांना भुका लई लागल्यात.
आपल्यालाच खायचंय पण शिजून द्या थोडं 5 मिनिटं अजून.
होय शिजले बाई. अभिषेक
नाही सकाळ पुत राहून द्या. काय म्हणता अरुण काका?
सकाळ पोत लका हेव लय उंच आहे रे. त्या माउंट एव्हरेस्टला बघितल्यासारखं होतंय बघ, कसा कसा मोबाईलवर घेऊ. संभू बघू लगी खाली शिजलं.
नाही एकदा होऊन द्या तुमचं खायचं सगळं, मग घेतो पीस पीस घ्या खाऊन, तशी घेतो खाली उतरितो.
<laughs> ते बघा कसे खाते तर. मग बघू डायरेक्ट घासायलाच नेतो का?
नाही घासायला घासून टाकतो, घरी नेतो.
<laughs> संभू टेन्शन मध्ये आहे, सगळ्यांनी पीस संपली तर सगळे खायला बसले आणि तो बिचारा बघा एवढे कष्ट करून जळावीत बसला.
माझं जाळ लावण्यातच गेलं.
ही बघा मित्रांनो कसे खायला बसले तर.
सगळं नाही
फोटो काढा ठाम इकडे सुद्धा बघा ना, तर नुसते खाण्यावर पडली तर.
ए काका मी आहे ना.
हा तो आहे ना, तू नुसत्या खायच्या कामाचं आहे. शंभू शंभूला पीस द्या.
रशी आहे माझ्या नशिबात.
त्याची अक्कल वाढली.
शंभूला पीसच नाही सापडले. तुम्हाला सांगतो शिजायच्या आधीच पोरने खाऊन टाकलं, शंभूला काहीच नाही राहिलं. शंभू नुसता आता रशी पितोय. हे बघा शंभू, शंभू का मला काय तुला <laughs>
मला रशी खाऊ खाऊ निघली, पीसच नाही तुला.
हिवाळ्यात घाम आला हिवाळ्यात.
पीस नाही शंभूला, पीस नाही तर बघा नुसता रशी खातोय.
कोण म्हणलं पीस नाही खाल्ले?
रशी निघ खाऊ खाऊ का आम्हाला
लगा थंडी वाजते, शंभूला घाम आलाय.
ही हाडकं बघ किती खाल्ले तर.
लका तो खाऊन टाकले त्याच्यापाशी.
दुसऱ्याचे दाखव.
दुसऱ्याचं कशाचं काय तो खाल्लंय.
पुशे घाम पुशे अंगातच. हो बघा गडी शेकापशी आलाय खायला, थंडी वाजते म्हणून, पण खायचं काय बंद करी ना गडी. <laughs> होय शंभू, पोरमध्ये तपीस संपिली.
नाही का
बघा पैसे नाही दिले आणि पीस खाल्लेत नुसते सगळे.
<laughs> नाही का पीसच नाही त्या ताटापाशी.
1 किलो चिकन खाल्लंय.
रसा चाला माझ्या वाट्याला.
आम्ही पैसे देऊन आम्हाला काहीच
रसा रसा तो या वाट्याला रसा, माया वाट्यात नुसता मसालाच आलाय.
ह्या बाका सगळ्याचं जेवायचं झालंय तरी ह्याचा अजून खातोय छेव कवर खायचंय नेमकं.
लका लका मी दमानी खातोय.
दमाने अरे रात झाली ना पार 12 वाजत आल्या ना का.
पंतरवळी खालून फाटली.
खालून फाटली तरी खातो.
<laughs> मग आता काय टाकून देऊ का?
आयला काय तू उपाशी होता काय सकाळी?
पंतरवाळी बातला.
<laughs> पंतरवळी बदलायचं, पण पंतरवळी बदलायची, हात बदलायचा, पण खायचं नाही, थांबायचं नाही.
कवाच थांबायचं नाही.
हे भाऊ अजून जेवतोय, काय पाहिजे भाऊ तुला अजून?
पप्पी पाहिजे देतो का?
ते आहे हे पप्पी.
हा
आता तुझे तसे दोन दात बाहेर आले, तो माही पप्पी घेतल्यामुळे तोंड नाही काळे पडावा. मित्रांनो आता मस्तपैकी जेवण करून शिकत बसलोत. पार्टी चांगलीच आहे का शंभू?
एक नंबर.
पार्टी चांगली झाली पण दुसऱ्याला पिष्टूच जा जरा, दुसऱ्याचा विचार करीत जा.
शंभू नाराज झाला, मग तो पीस नाही ठेवली मला. आता पीसच कोणी खाल्ली, तो त्यांनी खाल्ली पहिली काढली आहे ना,
कशाचं काय दोनच वाट्याला आलेत माझ्या.
खाल्ले कोणी <laughs> या बारकीने खाल्ली काय?
कवर जेवत होता. त्यांनी खाल्ले, त्यांनी ह्यांनी जास्त खाल्ले तर पैसे नाही
बघा उघडून.
असं का?
दिले पण पीस लय खाल्ले.
बरं बरं चालते. तर thank you मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.